सोलापुरात हा काजू ओव्हरलोडेड फालुदा मिळेल फक्त पन्नास रुपयांमध्ये आणि कोणतेही आईस्क्रीम घ्या फक्त पंचवीस रुपयांमध्ये हे ट्राय करण्यासाठी आम्ही आलोय दत्तनगर दाजी गणपतीच्या बाजूस असलेल्या मयुरेश आईस्क्रीममध्ये यांच्याकडे फालुदा मिळणार फक्त पन्नास रुपयांमध्ये तसेच यांच्याकडे चॉकलेट गुलकंद मावा या फ्लेवरचे आईस्क्रीम मिळणार फक्त पंचवीस रुपयांमध्ये तर मग घेऊन या आपल्या मित्रांना आणि हा फालुदा एकदा नक्की ट्राय कर

सदर आरोग्य शिबिरामध्ये कर्करोग निदान स्तन कर्करोग जनजागृती निदान लठ्ठपणा जनजागृती निदान व उपचार मौखिक दंत तपासणी बीपी शुगर उंची वजन इत्यादी महिलांची तपासणी करण्यात आली सदर कार्यक्रमाचे उद्घाटन श्रीमती मोनिका सिंह ठाकूर अप्पर जिल्हाधिकारी सोलापूर श्रीमती मनीषा कुंभार निवासी उपजिल्हाधिकारी सोलापूर व श्रीमती अंजली मोरोड उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना सोलापूर यांच्या हस्ते करण्यात आले श्रीमती मोनिका सिंह ठाकूर यांनी आपले मनोगतात धकाधकीच्या जीवनात आपण आपले आरोग्य सांभाळले पाहिजे सर्व महिलांनी वर्षातून किमान एकदा संपूर्ण शरीराची तपासणी केली पाहिजे लवकर निदान झाल्यास लवकर उपचार करून रोगमुक्त होऊ शकतो या कार्यक्रमात श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय माननीय अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर उपाधिष्ठाता डॉक्टर विद्या तिरणकर वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अग्रजा चिटणीस तसेच प्राध्यापक औदुंबर मस्के प्राध्यापक व विभाग प्रमुख डॉक्टर संतोष हराळकर

टलो इट इज क्रूल नॉट ओनली फॉर द वुमेन्सैमली एज अ होल handwritten program from the chief minister's office. We have various programs for detection of anemia, screening of cervical cancer, thyroid cancer, breast cancer, various other malignancies, dental checkup, obesity. Anemia is a leading cause of internal, uh, indirect maternal mortality. It is more common in India due to a deficient diet and uh, due to regular childbirth. Malignancies are a burden in our society. most common malignancy seen in female is breast cancer followed by cervical cancer. It is very astonishing to know that every 7 minutes a female dies of cervical cancer in India and it is a cancer which it can be easily treated if detected all time So today I would like you all to pledge that you would like to go ahead with the screening for all types of cancers that are available and also go ahead with HPV. is a vaccine that prevents against 90% of cervical cancers. So under the 100 days program from the Chief Minister's office, we have anemia, cervical cancer, thyroid disorders, breast cancer, oral hygiene and most importantly organ donation about which we will let you know further. As a contribution from our side on the thoughts of Women's Day, we have cervical and breast cancer screening camp, obesity counseling and dental care with that i would like to welcome you all and all already... the

क्रिएट करें लोगों में ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग अपनी ऑर्जन डोनेशन फॉर्म भर सकें और जो लोगों का किडियाँ तो डोनेशन में मिल पाती है धन्यवाद यही मैं चाहती हूँ कि आप एक बार लिंक चेक करें और डोनेशन तो का प्लेजफॉर्म करें फॉर्चुनेट कि हमारे साथ अपने बड़े डिग्नेटरीज है सो आई वुड लाइक टू मोनिका मैम टू रिगार्डिंग

म्हणून आम्ही असं ठरवलं मी आणि आर डी सी माड्यामध्ये की ज्यावेळेस आम्ही केलं होतं तेव्हा एकदम पॅक्समेअरची टेस्ट आहे ते दोन तीन दिवस आम्ही जामनगीर हॉस्पिटलशी टायअप करून त्यांना ती सुविधा उपलब्ध करून दिली होती सर्व महिलांना आणि आता मला वाटतं त्याच्यात स्कॅनिंग कोणी आहे तर मला हे म्हणायचं की आपल्यापैकी सगळ्यांनी म्हणजे ज्या कोणते हे डावा असतील त्यांनी तर, तर नक्कीच आणि आपल्या कलेक्टरेटमध्ये सुद्धा आपण मेसेज द्या त्यांनी ज्या आज नाही आहेत उपलब्ध आर ई सी वाडवणे अगोद्या वाडवला विनंती केलेली तशी असं एक दिवस वाढवून द्यायला पैसा तर तुम्ही सगळ्यांनी त्या टेस्ट कराव्यात आणि आत्ताच म्हणजे मी प्रत्येक वर्षी हे टोटल माझं बॉडी चेकअप करते ते महिला दिनाच्या मी त्या या दिवसामध्येच करते आठ मार्च ते म्हणजे एक लक्षात राहते आपल्याला तारीख आपल्याला वर्षभरातून एकदा करायचंच आहे आणि हॉस्पिटल्सचे सुद्धा असे डिसेंट टोटल बॉडी चेकअपचे पॅकेजेस असतात फक्त एवढंच आहे की आपण आपल्यासाठी वेळ द्यावा त्यासाठी थोडं विचार करावा आपली हेल्थ चांगली ठेवावी फिटनेससाठी तुम्ही काहीतरी सगळ्यांनी करावं आज दुपारी आपल्या कलेक्टरेटला कार्यक्रम आहे ते आपण करणार आहोत पण न चुकता वर्षभरातून कुठलंही म्हणजे सबब न ठेवता त्याच्याकडे दुर्लक्ष न करता आपल्या ज्या तपासण्या आहेत त्या वेळेत आपण करायला पाहिजे ज्या वार्षिक आहेत त्या वार्षिक करायला पाहिजेत त्या सहा महिन्यातून एकदा करायच्या आहेत त्या सहा महिन्यातून एकदा करायला पाहिजेत पण नक्कीच आपण टोटल बॉडी चेकअप जे आहे आता आम्ही काही तुमच्यासाठी इथे सुविधा केलेली आहे पण त्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही तुमचे जे बाकी टेस्ट आहेत सोनोग्राफी असेल इतर काही बॉडी टेस्ट आपल्या ब्लड टेस्ट असतील आवश्यक त्या ब्लड टेस्ट असतील म्हणजे थायरॉईडची असेल किंवा ह्या सगळ्या ज्या बाकी टेस्ट आहेत थोड्याशा महाग असतात पण ठीक आहे म्हणजे प्रत्येकाला त्याविषयी तुम्हाला जागृती आहे अवेअरनेस आहे तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि या टेस्ट करून घ्यायला पाहिजे तर आज तर नक्कीच मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करते की मला वाटत नाही की कलेक्टरेटमध्ये कले कोणीही महि आपण सर्व मिळून यशस्वी करूयात तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद Important not only for your health but it affects the whole family as a whole. As you say that illiteracy, if it is a the law, then education is the key. And if, and if you can unlock that key, then it will help not only you but your whole family as a whole. But that, I would like to thank all the dignitaries present for, for coming here and giving us, giving us your precious time. मेरी <perfektionic> yes. ये लड़कियाँ दिन रात सिस्टर कैसी लिया सिस्टर सब लोग हमारे साथ हैं बहुत हेवी डिपार्टमेंट और साथ था, था। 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 के तो में अस्पताल में नॉर्मल डेलीबिलिटीज ज्यादा होता है नॉर्मल सीज़र सिलिया सब होता है मार्स ओके okay. सत्यविजय न्यूज चैनल संपादक मल्ल्या स्वामी या चैनल लाइक करा शेयर करा सब्सक्राइब करा